अरे हो रश्मीची आई.
हा, काय म्हणता जी?
ते गावात ते काय इकेले आलं काय माहित, लय बाया घेऊन राहिल्या. तुले घ्या लागत नाही का?
काय घेऊन राहिले माय? काय झालं माय इकेले? सांग ना, कोण आवाजही दिला नाही मला आणि मला आवाजही नाही आला. काय आलं इकेले?
काय माहित, साड्या आहेत वाटते बघा, ड्रेस काय घेऊन राहिले बा, काय आहे काय माहिती. या पुरी तर आहेत, लय आहेत घरात, भाऊच्या सुना आहेत ना.
असं का? हो माय, तो साड्यावाला आहे मग तो मागच्या हप्त्याला आलता मग तो. त्यानं घेतल्याही होत्या काही साड्या. माय बाई सांग काय केवढ्या आहेत हो? मागच्या हप्त्याला मला आवाज नाही दिला ना आजही नाही आवाज दिला. त्याला म्हटलं ना आला डबल की मला आवाज दे जा, साजरा घेतला ना. मी म्हटलं रश्मीसाठी घेतो. ड्रेस आहेत त्याच्याजवळ. माय बाई लय साजरी साजरी कॉटनचे ड्रेस आणि ती गेले, म्हटलं घेतो पोरीसाठी. पान लहान झाली का, मला बया बया आवाज नाही दिला लागे, घेऊन नाही राहिला का लागे?
हो बा, दिसले माहिती बसले तुम्हाला उचलल्या की ते गर्दी आहे, लय जण जमा झाली. हा, म्हणून आवाज दिला. का हो, काही रश्मीचा काही फोन नाही काय? काय कसं काय चालू आहे? आलता का तिचा तुला फोन?
नाही, दोन चार रोज झाले तिचाही नाही आला, मी नाही केला. मी बी माझ घरात होती तर काही केला नाही तिला फोन आणि तिचा आलाही नाही. <laughs> आता संध्याकाळचा करीन साजरा फोन, नाही तर दुपारून करीन. संध्याकाळी मग तिचा बी धंदा पाणी चालते. दुपारून माणसं घरी नसतात काही नाही तर तिचे रिकाम पण असते. दुपारून करीन मग तिले फोन. पाहतो ना मी आता काय आली केले तर घेतो म्हटलं. पहा साजरं असलं तर घेईन एखादी दोन साडी घेईन तिले, आणि लागे ड्रेस असलं तर ड्रेसही घेईन. मस्त ड्रेस घेतले मागच्या हप्ते घालताना मला माहितच होत नाही माझ्या घरात. साड्या बी साजऱ्या घेतल्या नाही आई ना, मस्त साड्या घेतल्या. घेतो मग हा.
हवा मला वाढवून तर दे.
घ्या आता, थांबा घंटाभर, नाही तर मग थांबा येतो ना पाहून मी, अजून चालला जाईन तो. मागच्या बारी नाही येईन घेतल्या, मला आवाज नाही दिला उसात. तेले म्हटलं ना मा पोरीसाठी घेतो, मला आवाज दे जावं. भलते आहेत ना निरा, नाही तर उली उली गोष्टीसाठी आवाज देतात, काकू काकू करत येतात. आणि पहा ना आता साड्या घेऊन नाही राहिला, काय हाय केले आलं तर पाहतो ना मी. थांबा घंटाभर, आता घंटाभरानं जीव.
काय बा, तुम्हाला तर काही सांगायची देरच आहे.
चला ना चला ना, डबल खेळू ना, मामाचं पत्र हरपलं. हा हा, आता आता मी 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 राज्य देईन, मी राज्य देईन. तू तू बस बस लाडो, तू बस आता.
कव पोट्ट्या, अंधार झाला नाही का अजून? जाना घरी.
हो ना काकू, पहा ना, मी तसं बोलायला आली. बाई चल ना, तुला आईनं बोलावलं, तुला आईने बोलावलं, मला आईने बोलावलं. मग ये म्हणे जाय बाईले पाहुणे, चाल घरी, सगळेजण जेवण करून राहिले, चाल जायले. पिंकी दीदी थांब ना थांब ना, मला डाव आहे ना आता. आम्ही मामाचं पत्र हरपलं खेळून आलो ना. तू खेळते का? ये ना ये ना. त्याला होमवर्क झाला का? हो, माझा होमवर्क झाला. चल, बोलावलं तुला घरी, चल आता अंधार झाला, आता खेळू नको, चल.
<laughs> झालाय का पिंकी तुला मायचा स्वयंपाक लगे? माय जेवणही चालू आहेत का लगे? भलं बाई, तुला मायला काय होते, माय लयच घाई असते बाई तिले.
हा हो काकू, आईचा स्वयंपाक झाला, मला जेवण करून राहिलो. आता उद्या बाई जगण्या लागे मामी चालले ना. बाई तू उद्या चालली तर बाबा घ्यायला येतात. अरे उद्या येतात ते का बाबा? बोला राहू द्या, आम्हीच म्हटलं होतं, कारण काय आमची स्कूल पडती ना म्हणून. अन दीदी पण जात नाही वाटत. ह्या माझ्या बेस्ट फ्रेंड झाल्या आता दोघी जणी.
<laughs> बेस्ट फ्रेंड माय बाई बरं आहे माय, खेळा खेळा, पायजा इसू काट्याचा पायजा. चल माय, मी चालली मा स्वयंपाक करायला माय बाई.
नाही बाबा, बाई चाल, आईनं बोलावलं ना, स्वयंपाक झाला, सारे जेवण करून राहिले ना, तुला भूक नाही लागली का? चल ना. पिंकी दीदी, एक डाव एक डाव खेळू दे ना आम्हाला, मामाचं पत्र हरपलं. हे चालली का बा उद्या? हो, तिचे बाबा घ्यायला येतात उद्या, त्याची शाळा उघडली ना, शाळा पळून राहिली ना त्याची. हो, आम्ही आमच्या पप्पाला सांगितलं होतं या म्हणून. माझे पप्पा येतात आता उद्या, मग आम्ही जाऊ. आमची पण स्कूल उघडली ना, आमची पण स्कूल पळून राहिली ना, मग होमवर्क मागे राहते ना आमचं पण, म्हणून आम्ही चाललो. माहिती आहे का लाडो? ए ए ए रज्जू, आम्ही उन्हाळ्यात येणार. <laughs> उन्हाळ्यात येऊ आम्ही आत्याच्या घरी. मग आपण परत दोस्ती करू. हा, दोस्ती. हा, आपण खेळू. हा.
हा. काय करू राहिली मीना?
काय नाही, संध्याकाळच्या स्वयंपाकाची सोय लावून राहिली ते. काहून, काय झालं? काही पाहिजे का?
म्हणजे काही लागलं तरच येतो का मी? तसा नाही येत काय?
नाही, तसं नाही म्हटलं, विचारलं फक्त काय पाहिजे.
माफी पाहिजे बा, भेटेल का मीना?
हम्म.
आता इकडे तर पाय.
बोला ना, काय काय सांग ना बापा.
सांगितलं ना माफी पाहिजे. काय म्हणते ते पिंकी? सॉरी सॉरी हा.
पिंकी काय म्हणते तेच शिकायला लागते का लोकांचं ऐकून? स्वतःच्या मनात काहीच नाही का?
अरे बा, खरंच मनापासून मनापासून मला खराब वाटू राहिलं. फालतूचा माय कोणाचा राग कोणावर काढला. ते बाई तसे शिल्लक बोललं तर मला ते पायाची आग मस्तकात गेलती खरं तर. पण यात त्याला काय दोष? आ जाऊ दे आता, लय गुन्हे माफ केले तुम्ही आम्हाला. एवढा काहीच नाही तुझ्यासाठी, चिल्लर आहे हा. हा, जाऊ दे एवढा आता सोडून दे. हा, माहित आहे मला तुला राग आला, पण जाऊ दे आता. हा.
मी कोणत्या गोष्टी धरून ठेवल्या बापा, साऱ्या जाऊच दिल्या. जो धरून जर ठेवत होती तर टिकत थोडी होती मी तुमच्या हाताखाली. सारंच जाऊच दिलं ना मी, सारंच जाऊ दिलं. हे जाऊ द्या, ते जाऊ द्या. म्या काही धरून गिरून नाही ठेवलं. मला काही कोणाचा राग गीग नाही येत. काय राग मला काय, मला काय राग करायला काय मला अधिकार तरी आहे का कोणाला राग भरायचा तरी अधिकार आहे का मला? हा, मी अपेक्षाच नाहीत ना कोणाजवळूनच. हा, आहेत तुमच्या जवळून जराशा, पण तुम्हाला काही घेणं नाही देणं नाही. मग काय मी आता काय, आता मी तेही सोडून दिल्या. जा बापा, तुम्हाला जसं विचार करा तसं करा, जसं वागायचं असेल तसं वागा, मी हाच.
बरं जाऊ दे ना आता. हा, खरंच खरंच मनापासून माफ कर, जाऊ दे. हा, जाऊ दे. ते पिंकी ना आता ट्युशन होऊन जाऊ दे, ते गाल गाल फुगून बंद बंद कर. मला बी खराब वाटू राहिलं खरंच. हा, तुला काय दोष होता? म्या उगाच तुले. हा, जाऊ दे ना आता.
ते पाय फालतूच ते पाहुणे रावणे ज्यांना आपल्या घरात दांगडू होऊन राहिला ते जाऊ दे आता. काय म्हणतो मी आता फोन करतो भावाले, म्हणा झालं म्हणा आता जा म्हणा आता. हा काय म्हणतो काय म्हणायचं तुला ते फालतू पाहुणे ज्यांना आपल्या घरात तमाशा काही पटत नाही मला. हा आपल्यात भांडणात का फालतू काही काय तिरायसाठी आपण भांडणं करत बसा मॅटासारखं घरातलं वातावरण खराब करा.
इतकं तर समजते मग. हा उमजत काऊन नाही मग? हा लोक म्हणलं, लोकांना काही म्हटलं की मग झालं का? हा मग असेल तर कोण काही म्हणेन, तुम्ही मग तावा मारा काढसान असंच ना. हा मग तुमच्या घरातले मला काही म्हणत असतील. हा काही काही इतके तर काही कोणी धुतल्या तांदूळाचे नाही, मग मी का असंच करतो का निरा? हा तुमच्या धमक्यानं असं केलं आणि धमक्यानं तसं केलं म्हणून नाचतो का तुमच्या डोक्यावर? हा आणि तुम्हाला होई नाही सहन होत ना कोणाची, तुम्हाला माहित आहे, माहित आहे ती कशी आहे तर. मी काही लपून नाही ठेवलं, काही झाक नाही झाकत मी, माझी भाऊजाई साजरी आहे. हा मा भावानं म्हटलं असतं, मा मायनं म्हटलं असतं तर मला बी वाटलं असतं. हा त्या तुम्ही बी विचार करायला लागला होता येईन असं कोण म्हटलं, ती परक्याची भाऊजाई काही काही सख्याची झाली नाही काही. हा आणि ती कशी आहे हे तुम्हाला बी माहित आहे, तरी बी तिच्या बोलण्याचं इतकं काय मानून घ्यायला लागते? हा
ते चुकलंच लेख, मग जाऊ दे. हे बाय ते सकाळी दिले पाहुणचार कर. हा आणि तुला काय दिले काय साडी गिडी द्यायची असेल ते काय ते ते पाय कोणाजवळ भेटते का गावात तर देऊन दे लेकराच्या हातात कपड्याचे पैसे देऊन दे, मी देतो पैसे तुले. आणि ते बिदा कर आता, बस झालं आता. फालतू तुम्हाला लोकांच्या ना आपल्या घरातलं वातावरण खराब झालेलं काही आवडणार नाही. हा काय म्हटलं? आणि जाऊ दे, ते मनातलं काढून टाक. मला चुकलं खरं तर, मला चुकलं मला माहित आहे मला, मा चुकलं, तुला राग आला हे मला माहित आहे, पण आता जाऊ दे एवढ्या बारी ना काय. हा
हो ना, प्रत्येक बारीनच मी जाऊ देतो ना, मी काही धरून ठेवून राहिली सांग ना. फक्त तुम्हाला जसं विचार करत जा, मला असं वाटते. हा की का बा हिचा काय दोष आहे का, म्या म्हटलं का म्या काही तुमच्या घरच्या लोकांना काही बनबन केलं का, म्या कोणाला काही म्हटलं तर मग नाही गोट. आता ती राईत लोक येऊन काही म्हणतील आणि तुम्ही लागे तेच धरून बसता तर तशानं कसं होणार आहे? एवढं तसं कळायला पाहिजे ना तुम्हाला.
हो ना, जाऊ दे असं तू बाईचं तेच म्हणणं झालं, मा चुकलं.
असं म्हणजे सतुबाईनं तुम्हाला कान उघडणी केली म्हणून तुम्हाला वाटलं नाही, म्हणजे तुम्हाला नाही वाटलं? हो मला वाटलं तुम्हालाच वाटलं का खराब म्हणाले, म्हणजे सतुबाईने तुम्हाला सांगितलं म्हणून तुम्हाला वाटलं नाही, सतुबाईने धाडलं तुम्हाला ती नाही असं. म्या म्हटलं तुम्हीच आले काय, म्हणजे तुमच्या मनात तुम्हाला काहीच नाही वाटलं की आपलं चुकलं का आपलं बरोबर आहे का, काहीच नाही ना. म्हणजे सतुबाईनं तुम्हाला म्हटलं म्हणून तुम्ही आतलं आले नाही. बर.
अरे अरे बाबा तसं नाही ना, तसं नाही. मला खरंच मला मला स्वतःच खराब वाटलं, मला खरंच खराब वाटलं काही म्हणतो आता. पण ते बाई नाही मला, बाई नाही म्हटलं मला, मी तसं नाही म्हणत, पण मला पहिले मलाच खराब वाटलं ना. तो आता तू काय हे करतो? हा जाऊ दे, ते पिंकीच्या भाषेत सॉरी. हा सॉरी, हा माफ कर एकदा.
एकदा हाच बरं हा, तू अशी नाराज असली की मला बी नाही गमत, मग मला बी मन नाही लागत. आज पाय बरं, हा बिझनेस झाला नाही काही, गाडी गाडी लागली नाही, काय केलं होतं आलूचं मग?
आता संध्याकाळी पराठे करतो त्याचे. काय करणार आहोत आता त्या एवढ्या मोठ्या आलूचा? सकाळी लोक कसे बक्कसले होणार नाहीत का ते? फ्रीजात ते ठेवले तर दळस होत नाहीत का ते? हा, फालतूच लोकायला वाटेन की शिळं पातच खाऊ घालतात. आता पराठे करतो त्याचे चांगले जाडे जाडे भरू भरू खा. आता काय करा मग, वाया जाऊ जाऊ देऊ का एवढ्या मोठं? माझी भाऊजाई आली ना तुमच्याजवळ? ते नाही आले का? ते तर म्हणे मला मी माफी मागतो म्हणे पाहुण्याची. हा, म्हणून आले असताना नाही तर तुम्ही नाही, मला विश्वासच नाही तुम्हाला. तुम्ही याला खरंच मनातून खराब वाटलं असेल आणि तुम्ही खरंच मला सॉरी म्हणायला आली असतान. हा, आणि तेवढे तर काही तुम्ही गुणाचे नाही, एवढं तर ओळखलं नाही.
<laughs> अरे नाही ना बा, तुझी भावजाई आलती. हा, मी काही बोलून थांबलो नाही. दादा थांबा ना, दादा थांबा ना, दादा सॉरी सॉरी करे. म्हटलं बाई मला काम आहे, जाऊ दे जाऊ दे. त्या बाईच्या नादी लागायला नाही पुरत फालतूचं. ते लोकांसाठी गुणाच्या बायकोले फालतूचं बोला भांडा हे योग्य नाही आहे. त्या लय साथ दिली मला मी ना. तुला मी असं वागायला नाही पाहिजे. मी तो सांगतो खरंच लय चुकलो, मला मला स्वतःची सरम लागून राहिली. तुला याच्यात काहीच दोष नव्हता, काही तुझी चुकी नव्हती. विनाकारण मी तुलाच बसलो हे करत लोकांचं हे. जाऊ दे आता, बा हे विषय म्हणून टाक. आता पिंकी येईन घरी. हा, जा कर तू स्वयंपाक कर. हा, उद्या लावू गाडी. हा, उद्या उद्या करून ठेवतो आलूची भाजी, चटण्या गिटण्या हे ते. हा, उद्या गाडी लावू.
हो.
मग एकदा हसतो खरे, एवढं वृक्षपणे हो म्हणतो का मला? हा, तू नेहमी जशी बोलतो तसं बोल ना. हा, लगे इतकं काय आता, इतकं काय आता, हा इतकं काय गाल फुकून बसावं लागते लगे आता? हाव आम्ही तसंच, जसं हाव तसं हाव बा. आता आम्ही काही लपवलं नाही बा. हा, तू लय चांगली आहेस बा माझ्या नशिबानं, मी लय खरी बा खराब आहो तो नशिबानं. आता नशीब तर काही बदलता येत नाही. हा, अदला बदली करता येत नाही. माझं नशीब चांगलं होतं म्हणून तू भेटली, तुझं नशीब खराब होतं म्हणून मी भेटलो. आता याच्यात तर काही आपण बदल करू शकत नाही. याच्यात तर काही माझा दोष नाही बुवा आता.
हो, मग मला आहे ना त्याच्यातही माझा दोष आहे.
म्हणजे तुला खरंच वाटते का मी खराब हाव, तो नशीब खराब आहे?
वाटतेच, मी काही खोटे नाही बोलत. <laughs> काही बोलत राहता. म्या काही म्हटलं का हो, हा? काही म्हटलं का? का जो नशिबाले दोष दिला का तुम्हाला दोष दिला? काहीतरी म्हटलं का म्या? हा? जसं असलं तसं राहिली ना, जसं असलं तसंच पाहिलं ना. हा, काही म्या म्हटलं का? काही खोटा काढल्या का? काही तुम्हाला काही सुनावलं का? काही म्या हे केलं? हा, तरी बी असेच करता निरा. ते काय आयुष्यच गमावता की काय निरा मला निरा त्याच्यात असं वाटते. दोन दिवस सुखाचे आले तुमचं घर लगे तसंच असते निरा हमेशा. पाहिलं तर कोणाचं काही असो दुसऱ्यावरच ताव आहे ना. असं असते का? मी काय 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 मा काय काय मन नाही का? मा काही मला काहीच इच्छा आकांक्षा नाहीत, मा काहीच नाही. मी काय म्हणतो काय मला काय लय मोठं पाहिजे काही? हा, एवढंच पाहिजे फक्त की तुम्ही हसून बोलले पाहिजे. याच्यापेक्षा अजून मी काय मागतो? हा, काही मी तुम्हाला म्हणतो का काही मला खर्चाचं काही द्या का, काही न्या कुठे हिंडायले का, काही खायला द्या? हा, का काही म्या कोणी धंद्याला नाही म्हटलं? हा, तुम्ही जसं म्हणता तसंच करतो ना. हा? तरी बी तुमचं पाहिलं तर सारखंच.
हो ना, आता मी का नाही म्हटलं बा, मी तर कोणालाही सांगतो बा की मी लय नशीबवान आहो, की मला बायको लय चांगली भेटली. पण जाऊ दे आता, मीच लय खराब आहो तर काय म्हणतो आता. जाऊ दे, तुझ्या नशिबाला तू दोष देतो काय? हा, मला दोष देतो का तू? जसं हाव तसं हाव. जाऊ दे आता. हा, सॉरी. हा, सॉरी. आता काय मी आता ते टोंगावर बसून तुला सॉरी म्हणू का? माझ्या टोंगाही दुखतात ना, तुलाही माहित आहे का? टोंगावर बसून तुला सॉरी म्हणू बा?
<laughs> बोलले गेले टोंगावर बसून सॉरी म्हणणारे. <laughs> जा, करतो मी स्वयंपाक, मग स्वयंपाकाला उशीर होऊन राहिला.
हो कर, लवकर स्वयंपाक कर, आटपतो धंदा लवकर. 24 तास पाहिजे धंद्यातच असतो निरा. काही काही बोलत नाही, बसत नाही, काही नाही. आली की हा राहिलो आणि ते राहिलो, नमकं राहिलो ढमकं राहिलोच करत राहतो. म्हणूनही मला राग येत असेल तुला.
असं म्हणजे त्याच्यातही माझ दोष. बोले दुनियाभराचा धंदा तुम्हीच तर लावून दिला. पुंगी तर आलू पुंगीची तयारी कर, घरचंही कर, वावरातही बायाने भेटल्या की वावरातही चाल. आणि आता वरून म्हणता की बोलत नाही ना, बसत नाही ना, हे नाही. मै बी लहान झाली आता या माणसाची. हा, मी तर काय एका दिवशी सोडून देतो हे समजा. बसून राहतो तुमच्या जवळच, मी नाही करत मग कोणता धंदा. बसा मग तुम्हीच, सारा धंदा करा मग, नाही तर बाया ठेवा कामाले. मी काय मग तुम्ही म्हणसान तसंच वागतो. हा, मग मी धंदाही करत नाही म्हणते, म्हणते नाही मला धंदा आहे म्हणून मी थकली म्हणून. आ, चालले मोठे. चला जा, स्वयंपाक करतो मी. तुम्हाला काय करायला भुका लागतील आता येतात सारे. पिंकी आली की तिला भूक लागते, लेकरायला भुका लागतात. सकाळ म्हणतो मग. हा, मन पट्टे मनोर येते सकाळ तर जातील मग आपस. तिला देतो एक साडी देऊन. आता आली कशी माघारी राहिली इतक्या दिवसाची. हा, हाय माझजवळ साडी, माझ्याजवळचीच देतो. पोट्टीले कपड्याले पैसे द्यायचे चांगले. हा, एक वरी दोन दोनशे दिले तर चालतात, मी काही म्हणत नाही.
नाही हो मॅटी, 200 रुपयात काय होते? लेकराचा फरक होते का? 2000 द्यायला लागते त्याले. नाही, 1500 देतो पाय, 1500 देतो. 700-800 रुपयाचा ड्रेस होते लेकरायचा. हा, मनोहरच्या हातात देऊन देतो, ते बाईच्या हातात नको देऊ. मनोहर आला की त्याच्याजवळ देऊन देतो. आता काही पोट्टेले घेऊन जाणं होत नाही आणि कपडे काही आणणं होत नाही. पैसे देऊन दे लेकरायले, आले राहिले इतके दिवस. लेकरायचं काय, लेकरं काय बिचारे.
हो, चालते.
अशीच हसत राह तू. अशी हसली की माझा संसार फुलून निघते. हा, आणि तू रडली की मग मला खराब वाटते. मीच खराब आहो माहित आहे मले. मग घे भागून आता, घे सांभाळून. आता काय राहिलं आयुष्य? म्हातारपणाच्या इकडे चाललं. पोरगी लग्नाली आली. आता काय करतो मा राग करून? हा, आता नको करू मा राग. मला कोणी भेटणार नाही ना आता या म्हातारपणात.